हिंदूंनाच देशाच्या बाहेर घालवण्याचं राजकारण त्या ठिकाणी चाललं. त्याच्यातले काही जण माझ्या ओळखीचे होते आणि म्हणून त्यांना असताना विचारलं की आपण ना देश सोडला हे मी समजू शकतो, पण नागरिकत्व का सोडलं? त्यांनी असं म्हटलं की नागरिकत्व सोडलं याचं कारण आम्हाला भारतीय कायद्यातून बाहेर पडायचं होतं. तर म्हटलं तुम्हाला भारतीय कायद्यातून का बाहेर पडायचं होतं? तर ते म्हटले हे सरकार वसुलीचं सरकार आहे, ईडी वापरते, सीबीआय वापरते, जीएसटी वापरते, इन्कम टॅक्स वापरते. आम्ही कमवलेली इज्जत ही मातीमध्ये मिळण्याच्या ऐवजी आणि आपलं सगळं बर्बाद होण्याच्या अगोदर आपण नागरिकत्व सोडा, आणि त्यांनी नागरिकत्व सोडलं, अशी परिस्थिती आहे. मित्रो, तुम्हाला पंतप्रधान हा असणारा मानवतेचा पंतप्रधान पाहिजे की वसुली करणारा पंतप्रधान पाहिजे, हे तुम्हाला आता ठरवण्याची वेळ आली आहे, असं मी आवाहन या ठिकाणी असताना करतो. दुसऱ्या बाजूस इथे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे आणि मुस्लिम महिला मला अधिक दिसतात आहे, त्याच्यामुळे असताना मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतोय की शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, हे दोघंही इलेक्शन नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्याशिवाय राहणार नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. दोघांच्या चौकशा चाललेल्या आहेत, दोघांच्या चौकशा चाललेल्या आहेत आणि दोघांच्या चौकशा चालल्या असल्यामुळे यांना पर्याय राहिलेला नाही अशी परिस्थिती आहे. आणि मग उद्या एन आर सी असेल, सी ए असेल, हिजाब असेल किंवा औरंगजेबचा मुद्दा असेल, एन सी पीचा निवडून दिलेला खासदार त्या सभागृहामध्ये बोलणार आहे का? तर अजिबात नाही. मैं जो कहना चाह कहना चाहता हूं कि एनसीसी, एनसीपी और उद्धव ठाकरे दोनों जो है ये इलेक्शन के बाद बीजेपी के साथ जाने के अलावा इनके पास कोई रास्ता नहीं है. इनकी इंक्वायरी चली है और ये इंक्वायरी के बाद इंक्वायरी से बचने के लिए ये बीजेपी के पास जाएंगे, ऐसी एक परिस्थिति है. फिर रहा मुसलमानों का सवाल, फिर हिजाब का सवाल हो, एनआरसी का सवाल हो या औरंगजेब का सवाल हो या यहाँ पर मोहम्मद पैगंबर के बारे में का बिल हो, मैं ये समझता हूँ कि एनसीपी का जो खासदार है जो खड़े हैं वो अगर चुन के जाए तो किसको वोट देंगे? आपके साथ रहेंगे या बीजेपी के साथ में रहेंगे? ये सवाल सीधा है कि पिछले बार जब एनआरसी का कायदा आया तो एनसीपी जो है वो सदन से वॉकआउट कर गई और.